नमस्कार, Hello Sakhiमध्ये मी स्वाती तुमचे स्वागत करते. आज आपण बघणार आहोत काळी कुट्ट तेलकट अशी झालेली ही स्टीलची भांडी अशी चमकदार कशी बनवायची, तेही अगदी झटपट फक्त पाण्यामध्ये बुडून. आणि बघा या पद्धतीने ही कशी क्लीन झालेली. दिवाळी दसऱ्याच्या वेळेस साफसफाई करायचं म्हटलं की भांडी घासता घासताच वेळ निघून जातो. तर याकरता आपण हे बघा असं मी हे पाणी बनवलेले आहे. आता आपण याच्या पाण्यामध्ये तुम्हाला मी भांडी डिप करून दाखवत आहे. बघा या पद्धतीने न घासता न चोळता ही बघा किती इझिली, ही बघा फक्त पाणी आपण भांड्यांवर फिरवलं तर यातला तेलकटपणा व काळवटपणा निघून जातो. तर या पद्धतीने आपण ही बघा ही भांडी पाण्यामध्ये डीप करायची आणि खूपच इझिली बघा किती काळकुट्ट झालेलं हे झाकण आहे.
इसमें बड़ा
आणि बघा किती इझिली हे यातले डाग आणि चिवटपणा निघत आहे. तर बघा हे सर्व भांडी आपण अगदी झटपट या पद्धतीने जी पण आपण साफसफाईच्या कामाच्या वेळेस ही अगदी झटपट कामं होऊन जातात. तर बघा खूपच इझिली या पाण्यामुळे आपल्याला मदत होते भांडी घासण्यासाठी. काहीच मेहनत न करता आपण झटपट ही भांडी क्लीन करू शकतो.
लवकर या.
हे बघा आपली स्टीलची भांडी अगदी चकचकीत दिसायला लागलेली आहे, ती पण कोणतीही मेहनत न करता फक्त पाण्यामध्ये डीप करून. तर हे पाणी आपण कसं तयार करायचं, तर याकरता मी घेतलेलं आहे पाणी आणि त्याच्यामध्ये एक अख्खा लिंबू आपण याच्यामध्ये पिळून घ्यायचा आहे.
लिंबू
तर या पद्धतीने बघा मी पूर्ण लिंबू याच्यामध्ये पिळून घेत आहे.
मग बंद कुठं गेलाय? मम्मी आखं टाकणार लिंबू. बस बंद कर.
त्यानंतर आपण याच्यामध्ये टाकायचं आहे. आता आपण याच्यामध्ये डिटर्जंट पावडर टाकत आहोत, तेही अगदी थोडंच टाकलेली, मी जास्त काही टाकलेली नाही आहे, तुम्ही बघू शकतात. त्यानंतर आपण याच्यामध्ये ॲड करणार आहोत अर्धा चमच खायचा सोडा. कोणत्याही दुकानामध्ये किराणा स्टोअरमध्ये तुम्हाला इझिली अवेलेबल होऊन जातो हा. तर बघा या पद्धतीने हे व्यवस्थित मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. या पद्धतीने हे मिक्स करून झाल्यानंतर बघा हे पाणी आपलं हे तयार झालेलं आहे. हे बघा आपलं मॅजिकल वॉटर तयार झालेलं आहे. आपण याला जादुई पाणी पण म्हणू शकतो. तर या पद्धतीने मी याच्यामध्ये झाकण टीप करत आहे. आपल्याला हे एवढं पाणी तयार करायचं आहे जेणेकरून आपले भांडं याच्यामध्ये इझिली बुडू शकतं. तर या पद्धतीने तुम्ही बघा किती इझिली क्लीन होत आहे या पाण्यामुळे.
इसमें बड़ा.
तर तुम्हीही नक्की ट्राय करा हे पाणी. हे बघा आणि अगदी झटपट ही भांडी क्लीन होऊन जातात, जास्त मेहनत न करतात. तर तुम्ही बघू शकतात हे बघा किती चमकदार अशी चकचकीत ही भांडी निघाली आहे.